सभापती महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा CBSEच्या अभ्यासक्रमामध्ये समावेश व्हावा यासाठी शालेय शिक्षण मंत्री आणि विभागाने जो पुढाकार घेतला त्याबद्दल सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. परंतु हे करत असताना एका बाजूला आपण महाराष्ट्रामधल्या सगळ्या शाळांमध्ये आणि सरकारी शाळांमध्ये CBSEच्या धर्तीवर NCERTचा अभ्यासक्रम राबवणार ह्या वर्षीपासून आणि ते पुस्तकं राबवणार असा निर्णय घेतलेला आहे, जो पण अत्यंत स्तुत्य असा निर्णय आहे. परंतु या अभ्यासक्रमामध्ये CBSEचा मंत्री महोदय 1 ते 10मध्ये म्हणजे पहिली ते 10वीपर्यंत CBSEच्या इतिहासाचे 2200 पानं आहेत आणि त्या 2200 पानांपैकी छत्रपती शिवाजी महाराजांवर फक्त 68 शब्दच त्या ठिकाणी आहेत. हे मला असं वाटतं का कुठंतरी निषेधार्ह आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास महाराष्ट्रातल्या मुलांपर्यंत गेला पाहिजे, CBSEच्या माध्यमातून देशातल्या मुलांपर्यंत गेला पाहिजे, हा अत्यंत स्तुत्य असताना आपण जे उत्तर मला दिलेलं आहे त्या उत्तरात आपण असं लिहिलेलं आहे की त्याबाबतचा प्रस्ताव SCERTने NCERTला पाठवला आहे. इतका जर गंभीर मुद्दा असेल मंत्री महोदय तर शासनाच्या वतीने आपण तातडीने दिल्लीला जायला पाहिजे होतं आणि त्या मंत्र्यांपाशी बसून आपण हा निर्णय करून घ्यायला पाहिजे होता, परंतु शासन याच्यामध्ये उदासीन दिसते. याबाबत आपली काय पुढची भूमिका आहे ते स्पष्ट करावं.
माननीय मंत्री महोदय.
सन्माननीय सदस्य सत्यजित तांबे यांनी उपस्थित केल्याच्या अनुषंगाने या ठिकाणी माहिती देऊ इच्छितो की केंद्रीय माध्यमिक शिक्षक मंडळ CBSE बोर्डाचा अभ्यासक्रम हा राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद NCERT Delhi यांच्यामार्फत तयार करण्यात येते आणि आपल्या राज्याचा अभ्यासक्रम हा SCERTच्या माध्यमातून त्या ठिकाणी तयार करण्यात येते. परंतु आपण उपस्थित केलेला मुद्दा देखील अतिशय महत्त्वाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा छत्रपती संभाजी महाराज असो, हे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि ह्या दोन्ही जागतिक राजांचा गौरव करण्याचा, सन्मान करण्याचं काम जेवढं या महायुती सरकारनं केलं एवढं इतिहासात कधीही कोणी त्या ठिकाणी केलं नव्हतं. या ठिकाणी माझ्या बाजूला सन्माननीय सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार बसले आहे, त्यांचं देखील अभिनंदन केलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे जागतिक लौकिकाचे 12 किल्ले होते त्यांना जागतिक वारसा युनेस्कोच्या यादी मिळण्याकरिता त्यांनी आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सतत पाठपुरावा केला आणि त्याचा यादीमध्ये समावेश देखील झाला. त्याच्यामुळे सरकार देखील गंभीर आहे. याच्याकरिता आपण सांगितल्याप्रमाणे आमचे शिक्षण मंत्री सन्माननीय भुसे साहेब स्वतः केंद्रीय शिक्षा मंत्री यांना भेटले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा CBSE मध्ये 7वी आणि 10वीच्या अभ्यासक्रमामध्ये घेण्याबाबत केंद्रीय मंत्र्यांनी देखील आश्वासन त्या ठिकाणी दिलं. परंतु मला असं वाटतं ही बाब आपल्या सर्वांच्या फार उशिरा लक्षात आलं. सत्यजितची इतिहास फार मोठा होता, आधीच्या काळात देखील होऊ शकलं होतं, परंतु आता आमच्या मंत्र्यांनी आश्वासित त्या ठिकाणी केलेलंच आहे. जरी नाही झालं तर मी आपल्यासोबत स्वतः जाऊन दिल्लीत आपण ठाण मानू आणि हा त्या ठिकाणी समावेश करून घेऊ. धन्यवाद.
अमित गोरखे.
गृह विभाग बाब क्रमांक 7 ते 23. अध्यक्ष महोदय, माझ्या संगमनेर मतदारसंघातील संगमनेर शहर पोलीस स्टेशन, संगमनेर शहर पोलीस स्टेशनला जे कार्यालय आहे सध्या ते तहसील कार्यालयाच्या इमारतीमध्ये सुरू असून त्यामुळे तेथे जागेची अडचण मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आहे.
संपवा, संपवा लवकर घ्या.
अध्यक्ष महोदय, पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी जे निवासस्थान पाहिजे त्याची सुद्धा दुरवस्था असल्यामुळे 1959 ते 60च्या काळातील ते निवासस्थान आहेत, त्याची दुरवस्था झाली असल्यामुळे तेथे सुद्धा माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे का पोलीस वसाहत, पोलीस स्टेशन यासाठी प्रशासकीय मंजुरी तसेच निधी मंजूर होणे आवश्यक आहे. त्याबाबत आपल्याकडून सूचना होण्याबाबत. अध्यक्ष महोदय, राज्यात गोवंश हत्याबंदी कायदा असताना सुद्धा छुप्या पद्धतीने सर्रास कत्तलखाने सुरू आहेत. अध्यक्ष महोदय, गोवंश कत्तलीसारख्या गुन्ह्यातील आरोपींचे कन्व्होकेशन रेट आणि न्यायालयात शिक्षा होण्याचे प्रमाण अतिशय नगण्य आहे. MPDA सारखा मोका सारखा कायद्याअंतर्गत त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. तसेच ज्या भागामध्ये गोवंश कत्तल मोठ्या प्रमाणात सुरू आहे त्या भागातील पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई होणे अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास बाब क्रमांक 42 ते 61 राज्यातील पशुधन पालकांना वैद्यकीय दवाखान्यातून विविध सेवा दिल्या जातात. प्रामुख्याने आजारी जनावरांना उपचार देणे मुख्य सेवा आहे, परंतु बदलत्या पशुपालनानुसार सध्या कोणतेही पशुपालक आजारी जनावर दवाखान्यात घेऊन जात नाही. त्यामुळे त्यांना घरपोच सेवा देण्यासाठी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचे भेटीचे दर सुद्धा ठरवून दिले आहे. माझी अध्यक्ष महोदय या माध्यमातून विनंती होती का एक पशुवैद्यकीय दवाखान्यामार्फत दिल्या जाणाऱ्या सेवासाठी एक ॲप तयार करण्याबाबत, तसेच जर पशुवैद्यकीय दवाखान्यांसाठी जे वाहनाची गरज पडते ते इलेक्ट्रॉनिक्स कारच्या माध्यमातून जर उपलब्ध झालं तर त्या माध्यमातून सुद्धा त्याचा खर्च कमी होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, ऊर्जा विभागाचा बाब क्रमांक 185 माझ्या संगमनेर मतदारसंघातील मौजे मेंढवण येथे स्वतंत्र 132 केव्ही क्षमतेचे सबस्टेशन उभारणीसाठी रापव नियोजन आराखड्यात बदल करून 24-25 मध्ये तो समावेश करण्याबाबत आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, मराठी भाषा विभाग भाग क्रमांक 340 माझ्या प्रिय मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचे काम आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या काळात झाले याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. अध्यक्ष महोदय, संगमनेर तालुक्याचा सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी तसेच मराठी भाषेला समृद्ध करण्यासाठी तमाशा कलावंत पवळा भालेराव असेल, कवी आनंद पंदे असेल, लोकशाहीर विठ्ठल उमप असेल, तमाशा लोक कलावंत कांताबाई सातारकर, गुलाबबाई संगमनेरकर यांनी मोलाचे कार्य केले आहे. यांचे उचित स्मारक निर्माण करून तेथे लोककला प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याची मागणी मी आपल्या माध्यमातून सरकारकडे करत आहे. जर महाराष्ट्रातील अध्यक्ष महोदय, जर महाराष्ट्रातील सर्व राज्यातील नागरिकांना रोजी रोटी रोजगार महाराष्ट्र देत असेल, या देशाला खरी गरज मराठी भाषा शिकण्याची आहे. अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिराव फुले, संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधींचे गुरु गोपाळकृष्ण गोखले, स्वातंत्र्यवीर सावरकर, देशाचे पहिले अर्थमंत्री डॉक्टर चिंतामणराव देशमुख, लोकमान्य टिळक, पु ल देशपांडे, V. V. Shirwadkar, Annabhau Sathe, गान कोकिळा लता मंगेशकर इत्यादी महान व्यक्तींनी सुद्धा मराठीचे धडे गिरवले होते, पण तरी ते जगात अव्वल ठरले. आमची मराठी जगातील कोणत्याही भाषेला कमी नाही, म्हणून या राज्यात मराठीला पर्यायी भाषा असू शकत नाही. आम्हाला मराठी असल्याचा अभिमान आहे. आमच्या मराठा साम्राज्य आणि मराठी भाषेचा आम्ही कोणत्याही भारतीय भाषेला कमी लेखत नाही, परंतु महाराष्ट्रात तरी मराठीचा भाषेचाच दबदबा राहिला पाहिजे. छत्रपतींनी म्हटलेच होते, मराठा तितुका मेळ व्हावा, महाराष्ट्र धर्म वाढवा. याचा अर्थ मराठी भाषा बोलणारे जे जे असतील त्यांना एकत्र करा, मग ते कोणत्याही जाती पंथाचे असोत. आमची मराठी भाषा जिवंत ठेवण्यासाठी दुसरी भाषा नको या राज्यात.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा, कन्क्लूड.
अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला पुन्हा आभारी आहे.
सन्माननीय सदस्य माऊली कटके.
धन्यवाद.
चला, प्रश्न क्रमांक 2.
प्रश्न क्रमांक 2, 13196.
प्रश्न क्रमांक 2 अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, NCTE मूल्यांकन अहवाल सादर न करणाऱ्या राज्यातील महाविद्यालयांची मान्यता रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार 25-26 या शैक्षणिक वर्षापासून या विद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येणार नाहीये. त्यामुळं B.Ed.च्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा भवितव्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. सदरू NCTEचा निर्णय थांबवण्यासाठी B.Ed विद्यार्थ्यांना मदत व्हावी यासाठी मार्ग काढण्यासाठी राज्य सरकारने यापूर्वीच कारवाई करायला हवी होती. याबाबत सरकार स्पष्टीकरण करणार का? अध्यक्ष महोदय, दुसरा प्रश्न असा आहे, त्यातीलच 2000 पेक्षा अधिक विद्यालयांची देशातील आत्तापर्यंत अहवाल सादर न केल्यामुळं त्यातील महाराष्ट्रातील महाविद्यालयांची संख्या सर्वाधिक जास्त असल्यामुळे याचा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना मोठा फटका बसणार आहे. माझा प्रश्न हा आहे की राष्ट्रीय शिक्षण परिषदेकडे निर्णयाचा फेरविचार करण्यासाठी महाराष्ट्र शासन अपील करणार आहे का? आणि त्याला जोडूनच तिसरा प्रश्न आहे, राज्यातील महाविद्यालयांमध्ये जे कंत्राटी पद्धतीने प्राध्यापक कार्यरत आहे त्यांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी शासन प्रयत्न करणार आहे का?
माननीय अध्यक्ष महोदय, एकूण 295 B.Ed.ची महाविद्यालय रद्द त्यांनी झाली असं म्हटलंय ते चुकीचं आहे. केवळ 16 B.Ed महाविद्यालयांची मान्यता रद्द झाली, त्यातली 9 गेल्या वर्षीपासून बंद आहे, म्हणजे तशी 7च झाली. आता ही जी 7 महाविद्यालय आहेत ती सुद्धा बंद का गेली, तर दरवर्षीचा त्यांना एक मूल्यांकन अहवाल पाठवायचा असतो, त्यांनी वेळेत पाठवला नाही. आता मी सभागृहाचा वेळ घेत नाही, परंतु 7 गोष्टींचा आग्रह हा केंद्रीय यंत्रणा जी आहे NCTE राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषदेने धरलेला असतो की ही 7 गोष्टी तुमच्याकडे पाहिजे. जर उदाहरण सांगायचं झालं तर प्रत्येक 50 विद्यार्थ्यांसाठी एक वर्ग खोली आवश्यक, असे सात आहेत. तर त्या मूल्यांकन अहवाल त्यांचा वेळेत गेला नाही म्हणून केवळ 7 महाविद्यालयांची परवानगी त्यांनी रद्द केली, आपल्या यात काही रोल नाही. आणि अपीलसुद्धा त्यांनी करायचं असतं, त्याला अजूनही 22 जुलैपर्यंत वेळ आहे. त्यामुळे या 7 महाविद्यालयांनी जर अपील केलं आणि त्या अपीलमध्ये त्यांच्या बाजूने निर्णय लागला तर ते चालू होईल. आता या 7 महाविद्यालयामध्ये फक्त 500 विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता असते आणि आपल्याकडे महाराष्ट्रातली B.Ed.ची विद्यार्थी संख्या ही 36,433 आहे आणि गेल्या वर्षी त्यातल्या 3,361 या रिक्त राहिलेल्या आहेत. म्हणजे 500 विद्यार्थी त्यात ॲडजस्ट होतील. त्यामुळे जर अपील करायचं असेल तर त्यांना अपील करावं लागेल. सगळ्यात महत्त्वाची माहिती या निमित्ताने मी सभागृहाला देतो की नवीन शैक्षणिक धोरणामध्ये 4 वर्षाचं B.Ed आलेलं आहे. त्याला एकात्मिक शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम ITEP म्हटलेलं आहे. जसं BA B.Ed, BSc B.Ed, म्हणजे ज्याला शिक्षक व्हायचं आहे अशांनी तो कोर्स घेतला तर BA नंतर वेगळं B.Ed.ला ॲडमिशन घ्यावं लागणार नाही, त्याच क्रमात B.Ed होऊन जाणार. असं झाल्यामुळे आता नवीन B.Ed colleges देण्याच्या मर्यादेत नवीन हे ITEP घ्यावं लागेल. मला असं वाटतं की यात पुरेसं समाधान झालं आहे.
बदलापूरमध्ये जसं झालंय तेच आरोपी रिपीट झाले, तसंच संगमनेरमध्ये सुद्धा झालं होतं. तर या बाबतीत मी प्रश्न केल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांना जी अधिकाऱ्यांनी माहिती दिली का MPD अंतर्गत एकावरती कारवाई केली, त्याच्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही. माझं असं मंत्री महोदय आपल्याला विनंती राहील का अधिकारी सुद्धा ज्यावेळेस आपल्याला उत्तर पाठवता ते चुकीचं उत्तर पाठवता. मी ती मागणी केली आहे का ज्या अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती पाठवली त्यांच्यावर काय कारवाई करणार आणि ज्या हद्दीमध्ये गोवंश कत्तलखाने सर्रास सुरू आहे तेथील पोलीस अधिकाऱ्यांना आपण जबाबदार धरून त्यांच्यावरती काही कारवाई करणार का?
अध्यक्ष महोदय, सदरचा प्रश्न बदलापूरकडचा आहे, परंतु सन्माननीय सदस्य अमोलजी खताळ यांनी त्यांच्या मतदारसंघामधला किंवा त्यांच्या भागामधला जो इथे प्रश्न मांडला आहे, नक्कीच तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी काय कारवाई केली याची माहिती, याची चौकशी करण्यात येईल, माहिती घेण्यात येईल. आणि जे मगाशी मी उल्लेख केला की रिपीट ऑफेंडर्स जे आहेत, आपल्याला कायद्यात ते बदल करावे लागेल, कायद्यात तो बदल करावा लागेल. आता रिपीट ऑफेंडर्सना तशी कुठली कडक कारवाई आपण करू शकत नाही आहोत कायद्यात ती तरतूद नसल्यामुळे. नक्कीच आपण ती कायद्यात तरतूद आपण लवकरात लवकर करू आणि रिपीट ऑफेंडर्सना कडक शिक्षा करण्यासाठी, म्हणजे आपण आता 5 वर्षाची आहे, रिपीट ऑफेंडर्सना आपण 10 वर्ष आपण करायचा विचार आपण करतोय. आपल्याकडे देखील जे काही तिथे अनधिकृत कत्तलखाने असेल किंवा जी काही गोहत्या होत असेल ती थांबवण्याकरता तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना योग्य ते तिथे निर्देश दिले जातील.
न्यायालयाने हाताने महिला उचलायला बंदी असताना सुद्धा आता 10 जुलै रोजी एक दुर्घटना घडली, त्यामध्ये 2 जण मयत झाले. अतुल पवार जो ठेकेदाराच्या आस्थापनेवर कामाला होता त्याला 30 लाख रुपये मदत देऊ शकतो, परंतु त्याला वाचवण्यासाठी जो पिंजारी म्हणून युवक गेला होता तो कुठला एक सामान्य नागरिक म्हणून त्यांनी ज्यावेळेस ती दुर्घटना बघितली तो मदतीला गेला अध्यक्ष महोदय, तर त्याला नियमानुसार मुख्यमंत्री सहायता निधीतून काहीतरी मदत मिळावी ही माझी आपल्याकडे मागणी आहे.
नाही नाही नाही. ठीक आहे, चला.